Sutradhar ऐकूया रावण पूर्वीची लंका भाग पहिला, हेती पासून सुमाली पर्यंत. जेव्हा प्रभू श्रीरामांनी असुरांच्या उत्पत्तीविषयी जाणून घेण्याच्या उद्देशाने अगस्त्य महर्षींना प्रश्न विचारला, तेव्हा रघुनाथ स्वतः अंतर्यामी असूनही हा प्रश्न ते आपल्याला का विचारत असावेत असा विचार करून अगस्त्य मुनी आश्चर्यचकित झाले. मात्र प्रभूंच्या अगाध लीलेचा उलगडा करण्याचा त्यांनी फारसा प्रयत्न केला नाही आणि रघुकुल दीपकाची जिज्ञासा पूर्ण करण्याच्या उद्देशाने ते राक्षसाविषयी सांगू लागले. जेव्हा प्रजापिता ब्रह्मा सृष्टीची रचना करत होते तेव्हा सर्वप्रथम त्यांनी पाणी निर्माण केले. त्यानंतर त्यांनी जलचर निर्माण केले. या जलचरांना ब्रह्मदेवांनी पाण्यात राहण्याबरोबरच त्याची पूजा करण्याची आणि रक्षण करण्याचीही आज्ञा दिली. तेव्हापासून ज्यांच्यावर रक्षणाचं दायित्व सोपवण्यात आलं ते राक्षस म्हणून ओळखले जाऊ लागले आणि ज्यांना पूजन किंवा यक्षणाचं दायित्व मिळालं ते यक्ष म्हणून ओळखले जाऊ लागले. राक्षसांमध्ये हेती आणि प्रहेती नावाचे दोन भाऊ होते. दोघा भावांपैकी प्रहेती धार्मिक स्वभावाचा होता आणि त्याने ऐहिक सुखांचा त्याग करून तपश्चर्येचा मार्ग निवडला. तर हेतीने पुढे जाऊन आपल्या समुदायाचं नेतृत्व केलं आणि राक्षसांचा राजा म्हणून तो ओळखला जाऊ लागला. अत्यंत बलशाली आणि बुद्धिमान हेतीने भयबरोबर विवाह केला, जिच्यापासून त्याला विद्युतकेशी नावाचा एक महापराक्रमी पुत्र झाला. विद्युतकेशीनं तारुण्यात पदार्पण केल्यावर संध्येच्या दिव्य सौंदर्यप्राप्त सालकटकंटका या कन्येशी त्याचा विवाह लावून दिला. सालकटकंटकासारखी सुंदर पत्नी मिळाल्यावर विद्युतकेशी सगळं सोडून सर्व काळ आपल्या पत्नीसोबतच घालवू लागला. तर दुसरीकडे राक्षस वंशाचे कुलदीपक विद्युतकेशी पतीच्या रूपात प्राप्त झाल्यामुळे सालकटकंटकानेही स्वतःला त्याच्या प्रेमात पूर्णपणे समर्पित केले. आता त्या दोघांची अवस्था अशी होती की त्यांना एकमेकांशिवाय दुसरं काहीच दिसेना. ते आपल्या दाम्पत्य जीवनाचा आनंद लुटत दिवसभर फक्त कामक्रीडेत रममाण होऊन राहू लागले. त्याच दरम्यान सालकटकंटका गर्भवती झाली आणि मंदराचल पर्वतावर जाऊन तिने सूर्यासमान तेजस्वी अशा एका पुत्राला जन्म दिला. परंतु कामातूर मातापित्यांपैकी कोणालाच आपल्या नवजात बालकाची जराही फिकीर नव्हती. म्हणूनच आपल्या विजेसमान तेजस्वी आभा लाभलेल्या पुत्राचं कोडकौतुक करणं तर दूरच, त्याला तसाच पर्वतावर सोडून देऊन सालकटकंटका पुन्हा विद्युतकेशीजवळ संभोग करण्यासाठी परत आली.
तिकडे माता पित्याने सोडून दिलेले ते नवजात बालक जोरजोरात रडू लागलं. त्याचं ते रडणं म्हणजे जणू काळ्याभोर ढगांनी भरलेल्या आकाशात जणू वीज कडाडावी. त्याचवेळी त्या बाजूने भगवान भोलेनाथ माता पार्वतीसह वायुमार्गाने आपल्या नंदीवर स्वार होऊन जात होते. तेवढ्यात पार्वतीच्या कानावर त्या नवजात बालकाच्या रडण्याचा आवाज पडला. अशा प्रकारे जमिनीवर असहाय्य अवस्थेत पडलेलं ते बालक पाहून महादेवीच्या मनात त्याच्याविषयी ममता आणि दया उत्पन्न झाली. तत्पश्चात माता पार्वतीनं त्या बालकाला उचलून जवळ घेतलं. मायेनं त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवला आणि त्याचं नाव सुकेश असं ठेवलं. मग महादेवीच्या मनात विचार आला की माता पित्यांशिवाय हे कोवळं बालक या जगात कसं बरं जिवंत राहील. म्हणूनच त्यांनी महादेवांकडे आग्रह करून त्या नवजात बालकाला त्याच क्षणी त्याची आई सालकंटकाच्या वया एवढं बनवलं. त्याचबरोबर पार्वतीने आपल्या त्या प्रिय बालकाला एका नगराच्या आकाराएवढं एक विशाल विमानही प्रदान केलं. पार्वतीकडून प्रेम आणि महादेवांकडून बळ तथा ऐश्वर्य प्राप्त करून आता सुकेश तिन्ही लोकात इंद्राप्रमाणे आपल्या आकाशचारी विमानात विराजमान होऊन भ्रमण करू लागला. सुकेशाचं तेज आणि महादेवांशी त्याचा असलेला थेट संबंध पाहून ग्रामणी नावाच्या गांधर्वानं आपल्या देववती नावाच्या कन्येचा विवाह त्याच्यासोबत लावून दिला. तिच्या नैसर्गिक सौंदर्यामुळे देववतीला राक्षसांची लक्ष्मीही म्हटलं जायचं. आणि अशा प्रकारे देववती प्राप्त झाल्यावर पार्वतीचे प्रिय सुकेशही आता परिपूर्ण झाले. त्यानंतर देववतीने माल्यवान, सुमाली आणि माली नावाच्या तीन अत्यंत बलशाली महापराक्रमी पुत्रांना जन्म दिला. हा तोच सुमाली ज्यांच्या कन्येनं पुलत्स्यनंदन विश्रवा ऋषींशी विवाह केला आणि रावण, कुंभकर्ण आणि बिभीषणाला जन्म दिला. अशा प्रकारे सुमाली हे दशानन रावणाचे आजोबा झाले. आता सुकेशच्या या तीन पुत्रांसोबत पुढे काय झालं आणि कशा प्रकारे या परिवाराला पुढे जाऊन सोन्याच्या लंकेची सत्ता मिळाली त्याविषयी जाणून घेऊया कथेच्या पुढच्या भागात. तोपर्यंत सूत्रधारशी जोडलेले रहा.